भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झाली ही पवित्र भूमी असणारी नैमिष अरण्य. मायबाप, मी काल बोलून गेलो की नैमिष अरण्य जसं निमिष म्हणजे पापणी लावायला आणि पापणी उघडायला जेवढा वेळ लागतोय तेवढ्या वेळामध्ये ते नैमिष अरण्य त्या ठिकाणी प्रगट केलेलं आहे. अलौकिक भूमी आहे, पवित्र भूमी आहे. जिथे भगवंताचा पदस्पर्श झाला ती भूमी पवित्र आहे, अलौकिक आहे. तसं आज पंढरीश भगवान विष्णू माझा भोलेनाथ पवनसुत हनुमंतराय यांच्याही पदस्पर्शानं पावन झालेली ही पवित्र भूमी आहे. म्हणून तर सगळ्यांचं चित्त, सगळ्यांचं मन इथे एकाग्र होत आहे. आनंद आहे, आनंद आहे. आज तोच आनंद घेण्याकरता आज आपण इथं आवर्जून आलोय. संसारातही थोडाफार आनंद आहे आणि इथेही आनंद आहे, पण संसाराच्या आनंदाला दुःख चिटकलेलं आहे, पण इथला आनंद मात्र काय त्या आनंदाला पारिवार नाही. माणूस संसारातही हसतोय आणि इथंही हसतो, पण हसण्याचे अनेक प्रकार आहेत. काही माणसं बळच हसताना पाहिले का तुम्ही? आणि काही माणसं मोकळे हसताना बघा. हसण्याचे अनेक प्रकार आहे, आनंदाचे अनेक प्रकार आहेत, पण जो आनंद माणसाला इथं प्राप्त होतो मन मोकळेपणाचा, त्याला आत्मिक आनंद असं म्हणा. जो आत्मिक आनंद जो माणसाला प्राप्त होतो तो फक्त त्या ठिकाणी जिथे भगवंताची कथा आहे, कीर्तन आहे, संकीर्तन आहे, सत्संग आहे, त्या ठिकाणी मात्र तो आनंद आहे. आणि हाच आनंदाचा प्रवास 6 दिवस मात्र तो प्रवास आहे. 6 दिवसामध्ये बघू आपल्याला श्री व्यासजी महाराज कोणते कोणते चरित्र सांगतात, कोणाची भेट घालून देतात. या प्रवासामध्ये अनेक आश्रमांना आपल्याला भेट द्यायची आहे. या प्रवासामध्ये त्या ठिकाणी अनेक गंगेचं स्नान करायचं आहे. या प्रवासामध्ये अनेक साधू संतांचं त्या ठिकाणी चरण स्पर्श करायचा आहे. त्या प्रवासामध्ये अनेकाची ओळख आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणून हा प्रवास आपला 6 दिवसाचा राहिला आहे. कालपासून आपण प्रवासामध्ये, काल काही होते, आज अजून त्या